नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. भाजपाचे नेते आमदार रवींद्र चव्हाण हे काही दिवसात भाजपचे अध्यक्ष अर्थात भाजपचे प्रदेशाध्यक्ष होत आहेत. त्यानिमित्त रवींद्र चव्हाणांचं कौतुक करण्यासाठी, त्यांना भेटण्यासाठी भाजपा नेत्यांचे, कार्यकर्त्यांचे, आमदारांची मोठ्या प्रमाणात भाजप प्रदेश कार्यालयामध्ये सध्या रांग लागलेले दिसून येत आहेत. अशा वेळेला रवींद्र चव्हाण हे तरुण, आक्रमक असा चेहरा देवेंद्र फडणवीसांच्या जवळचे किचन कॅबिनेटमध्ये हे रवींद्र चव्हाण आहेत. संघटन कौशल्य अतिशय उत्तम चांगलं आहे. कार्यकर्त्यांसाठी झटणारा आणि ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता, कधीही मंत्रिपदावर असताना सुद्धा ज्याला आपण म्हणतो की खूप मोठ्या प्रमाणात गर्व असतो, गर्विष्ठपणा असतो, त्यांच्यामध्ये कधीच दिसून आला नाही माझ्या तर मते किंवा माझ्या पाहण्यातून किंवा माझ्या अँगलमधून. त्यामुळे रवींद्र चव्हाण हा नेहमीच सर्वसामान्य वाटणारा एक नेता असा म्हणून भाजपच्या कार्यकर्ता नेहमीच वाटला जातो आणि कोकणावर त्यांची मजबूत पकड आहे. आणि कोकणामध्ये लोकसभा असो किंवा विधानसभा असो, यामध्ये जी राजकीय रणनीती आखण्याचं काम जर कोण करत असेल ते रवींद्र चव्हाण करतायत. त्यामुळे पक्षाचं पुढे 2029ची तयारी करण्यासाठी रवींद्र चव्हाणांकडे भाजपचं प्रदेश अध्यक्ष देण्यात आलेलं आहे. अशा दृष्टीने कर्जतचे माजी आमदार भाजपाचे नेते सुरेश लाड यांनी आज भाजपा प्रदेश कार्यालयामध्ये रवींद्र चव्हाणांची भेट घेतली, गप्पा गोष्टी केलेल्या आहे. साधारण अर्धा एक तास चर्चा त्यांच्यामध्ये झालेले, कर्जतचं राजकारण असेल किंवा अन्य गोष्टीवर त्यांची चर्चा केली, स्थानिक भाजपचं राजकारण असेल यावर चर्चा. यावेळेला कशाळेचे नेते सुरेश लाडांचे किचन कॅबिनेटमध्ये वावरणारे राम राणे सुद्धा त्यांच्यासोबत होते. त्यामुळे सुरेश लाड, राम राणे असे रवींद्र चव्हाणांसोबत चर्चा केलेली आपल्याला दिसून येते. एकूणच काय कर्जतच्या राजकारणावर पुन्हा एकदा सुरेश लाड आपले राजकारण मजबूत करण्याचा प्रयत्न करतायत. आता रवींद्र चव्हाण हे प्रदेश अध्यक्ष होत आहेत, त्यामुळे अर्थात आता लाडांना सुद्धा चव्हाणांनी घेतलेले आहे, त्यामुळे चव्हाण त्यांच्यावर आता अन्याय होणार नाही हे मात्र पाहूया. धन्यवाद.